पुढची बातमी आता मनोज जरांगेंबाबत मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटलांनी पुन्हा एकदा आता उपोषणाचं हत्यार उपसलंय असलंय मराठवाडा संग्राम दिनाच्या दिवशी म्हणजेच येत्या सतरा सप्टेंबर पासून उपोषणाला ते बसणार आहेत मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी जरांगेनी उपोषणाची हाक दिली जरांगेंच्या उपोषणामुळे ऐन विधानसभेच्या तोंडावर आता सरकारची डोकेदुखी वाढण्याची शक्यता आहे मी तर संग्राम दिनाच्या दिवशी कठोर कठोरामरण कोशाला बसणार तारखेला संग्राम दिनी कारण मी रात्रीपासून सुरुवात करणार मी आहे सरकार मराठा आरक्षणच्या बाबतीमध्ये सकारात्मक आहे सरकारने आम्ही निर्णय घेतला मराठा समाजाला दहा टक्के आरक्षण दिलं ते टिकवलंय काही लोक विरोधामध्ये गेलेत खरं म्हणजे ते कोण आहेत याचा देखील मनोज जरांगे पाटील यांनी विचार केला पाहिजे हे आरक्षण रद्द व्हावं यासाठी कोण प्रयत्न करते जेव्हा आरक्षण देण्याची संधी होती त्यांनी दिली नाही आता आरक्षण आम्ही दिलं दहा टक्के ते रद्द व्हावं म्हणून कोण प्रयत्न करते महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका